योजना सुरू केली अतिशय क्रांतिकारी योजना लाखो बहिणींना त्याचा फायदा मिळाला आणि एक आमदार या नात्यानं मी माझ्या घाटकोरमध्ये जवळपास प्रत्येक घेतले अध्यक्ष अध्यक्ष ऐका तुम्ही ऑफ इन्फॉर्मेशन हो हो ऑफ इन्फॉर्मेशन तर माझ्या मतदारसंघात बघित घेतले आजही काही महिला माझ्या घरी आल्या अध्यक्ष मोदय आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्याला पैसे आले काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले आपण चेक केलं त्यांचं कार्ड बँकेला लिंक का आहे आहे पण काही काही माहितीच मिळत असं महिलांच्या माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना लाडक्या बहिणींना कळावं की ज्यांच्या अकाउंट मध्ये पैसे येत नाही आहेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत न येणार आहेत न येत आहेत तर काय कारण आहे कारण कळलं पाहिजे कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन विकास पैसे मिळाले पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार नाही निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी